पुन्हा जगा. काळ बदलला, बदलली वेळ सारी. काळ बदलला, बदलली वेळ सारी, दृष्ट लागली हरवलेल्या लहानपणाला. झाला पाऊसही आजकाल लहरी, झाला पाऊसही आजकाल लहरी, तंत्रज्ञानाने निरागसतेचा घास घेतला, तंत्रज्ञानाने निरागसतेचा घास घेतला. बदलत गेले हळूहळू आयाम सारे, बदलत गेले हळूहळू आयाम सारे, सुटले हातून काय नच कळले कुणाला, सुटले हातून काय नच कळले कुणाला. नावाडी ना वल्हे तिच्या सोबतीला, नावाडी ना वल्हे तिच्या सोबतीला, तरी नाव द्यायची अशी साथ पाण्याला. बालपणी सम्राट मी मज विश्वाचा, बालपणी सम्राट मी मज विश्वाचा, कैक होत्या नावा अशा मज दिमतीला. जगा रे, जगा रे पुन्हा जुने ते बाल्य आपले, जगा रे पुन्हा ते जुने बाल्य आपले, येता संधी करा आपलेसे बालपणाला, येता संधी करा आपलेसे बालपणाला. धन्यवाद.